नमस्कार, मी विभा, Kshudashantiiमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. लवकरच आपल्या आवडत्या बाप्पाचे आगमन होत आहे, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे असणारे असे मोदक आणि तेही एकदम पौष्टिक आणि अगदी झटपट होणारे. यासाठी मी सर्वात आधी मिक्सर जारमध्ये पन्नास ग्रॅम खडी साखर घेत आहे आणि यातच चार ते पाच वेलदोडे सोलून घालत आहे आणि आता हे अशा प्रकारे बारीक करून घेत आहोत. यानंतर गॅसवर एक पॅन ठेवून त्यात एक मोठा चमचा खसखस घालून अगदी दोन मिनिट भाजून घेणार आहोत. खसखस तडतडू लागली आहे, आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. नंतर याच पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप घालून त्यावर काही काजूचे, बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालून थोडे परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही सुकामेवा घेऊ शकता किंवा नसेलच घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. सुकामेवा थोडा परतून झाल्यावर मी येथे मेलन सीड्स घालून तेही परतवून घेत आहे. सुकामेवा छान परतून झालेला आहे. आता ज्या बाउलमध्ये खसखस काढून घेतली त्याच बाउलमध्ये हेही काढून घेणार आहे. पुन्हा एकदा याच पॅनमध्ये अर्धा कप खारीक पावडर घालून तीही थोडी परतवून घेणार आहोत. बाजारात खारीक पावडर सहज उपलब्ध असल्यामुळे आपला खारीक बारीक करण्याचा त्रास वाचतो. खारीक पावडर ही भाजून झाली आहे. आता ही याच बाउलमध्ये काढून पॅनमध्ये सुके खोबरे भाजून घेऊया. मी या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे, पण आपण येथे सुके खोबरे किसूनही वापरू शकतो. ह्या सर्व जिन्नस अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे पदार्थाची चव तर वाढतेच, शिवाय पदार्थ जास्त काळ टिकतो. खोबरे छान भाजून झाले आहे, आता तेही बाउलमध्ये काढून घेऊया. याचबरोबर आपण सुरुवातीला जी खडी साखरेची पावडर तयार केली होती ती सुद्धा यात घालून सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. यानंतर पुन्हा एकदा पॅन घेऊन त्यामध्ये पाव किलो खवा घालून छान परतवून घेणार आहोत. हे मोदक पौष्टिक तर आहेच, पण बाप्पासाठी खास पारंपरिक जो पंचखाद्याचा प्रसाद असतो त्या पंचखाद्याचे मोदकही म्हणूच शकतो, कारण या मोदकांसाठी आपण खसखस, खोबरे, खडीसाखर, खारीक पावडर आणि खवा यांचा वापर केला आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. खवा छान भाजल्यामुळे याला छान चकाकी आली आहे, पण खवा अजून सैल आहे, त्याला अजून थोडा वेळ परतून घेऊया. दोन मिनिटांनंतर खवा बऱ्यापैकी घट्ट झाला आहे आणि अगदी थोडासा रंगही बदलला आहे.
आता गॅस फ्लेम बंद करून खवा बाउलमध्ये काढून घेऊया. आणि माझ्याकडे असलेल्या गुलाबाच्या पाकळ्या करून मी त्या स्वच्छ धुवून चांगल्या वाळवून घेतल्या आहेत आणि या गरम तव्यावर थोड्या वेळासाठी ठेवत आहे. यानंतर बाउलमधील सर्व जिन्नस एकसारखे मिक्स करून घेणार आहोत. खवा थोडा गरम असल्याने सुरुवातीला मी चमचा वापरत आहे, पण नंतर हाताला सोसवेल इतके थंड झाल्यावर हाताने एकसारखे मिक्स करून घेत आहे. आपल्याला इतर वेळेस करायचे असल्यास आपण अशा प्रकारे लाडूही करू शकतो, पण आज आपण बाप्पासाठी प्रसाद बनवत आहोत म्हणून याला मोदकांचा आकार देऊया. यासाठी मी हा असा मोदकाचा साचा घेऊन त्याला थोडे तूप लावून घेतले आहे, म्हणजे मोदक अगदी सहजपणे साच्यातून काढता येईल. आणि या साच्यावर आपण आधी सुकवलेल्या गुलाबाची एक पाकळी ठेवून मोदकाचे मिश्रण व्यवस्थितपणे भरून घेणार आहोत. हे मोदक सजवण्यासाठी तुम्ही गुलाबाच्या पाकळीऐवजी तुम्हाला आवडेल त्या सुक्या मेव्याचे कापही वापरू शकता. असा हा मोदकांचा साचा वापरल्याने आपले हे पौष्टिक मोदक अगदी झटपट तयार होऊन बाप्पाच्या प्रसादासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि रेसिपीबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.